मुद्दा हा आहे की हे जेव्हा सगळं आले तिथे, आता अगोदरच्या ह्याच्यामध्ये त्यांचं पहिलं आंदोलन झालं आणि बीडला जाळपोळ झाली, त्यावेळेला मी तुम्हीच जे काय टी व्हीवर दाखवलं म्हणून मी ताबडतोब तिथे गेलो आणि बघितलं की आमदारांची घरं जाळले, मरता मरता पोरं वाचले, हॉटेल जाळले, सगळीकडे जणू काही पोलीस नाही, सगळा महाराष्ट्र स्तब्ध, काय चाल. आणि मग मी ताबडतोब जरांगेच्या विरुद्ध बोलायला उभा राहिलो आणि आम्ही पण मग ओबीसी रॅलीज वगैरे घेतल्या आणि मग दंड थोपटले. खरं आहे. लोक आता म्हणतात ह्याला तुम्ही काय बोला ना, ह्याला मग मी कशाला बोलू, कारण त्याचं मागणं आहे त्यांचं ते सरकारकडे होतं आणि सरकारमध्ये जे काही डिपार्टमेंट आहेत किंवा कारभारी जे आहेत त्या भागात त्या गोष्टी पाहणारे ते विचार करतील. माझं पण बघ बघणं एवढंच होतं की बा आमच्या ह्याच्यावर कुठेतरी अडचण येता कामा नये. आता त्यांनी ते सांगितलं की हैदराबाद काय गॅझेटियर, बरोबर ठीक आहे, हैदराबाद गॅझेटियर मी सी एमना सुद्धा केलं, हे बाबा हे एकोणीसशे एकवीस आहे, एकोणीसशे एकतीस आहे, कुणबी वेगळे दाखवलेत, मराठा वेगळे दाखवलेत, संख्या वेगवेगळ्या आहेत, तुम्हाला सुद्धा दाखवू शकतो मी.
हैदराबाद गॅझेट. हां हो
द्या ना, जे कुणबी आहेत त्यांना द्या, आमचं काहीच म्हणणं नाही. पण इथे आता काय झालं, या गॅझेटियर प्रमाणे जे काय द्यायचं ते देऊन झालं की तिथे संपलं, पण त्या गॅझेटमध्ये ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी कुणबी होण्यासाठी काय आहे? अरे गॅझेट संपलं म्हणजे संपलं ना. आणि त्याच्यात लिहिलं काय, शब्द काय, पहिल्या याच्यात तो जरांगेनं दिला जी आर, त्याच्यामध्ये पात्र मराठा व्यक्ती, त्याने सांगितलं पात्र हा शब्द काढून टाका.
हो
अरे तेही काढलं. मग पुढं काय आलं, मराठा व्यक्तीस जर कुणबी सर्टिफिकेट द्यायचे असेल म्हणजे ओबीसी बनवायचे तर खालील ह्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत. अरे म्हणजे काय, असं कधी होतं का? तुम्ही कुणबीला कुणबी, तुम्ही असं म्हटलं असतं ना, जे कुणबी आहेत, मराठा कुणबी आहेत किंवा कुणबी मराठा, त्यांना जर मिळालेलं नाही तर त्यांच्यासाठी काय करायला पाहिजे? तर ही बा ही पद्धत आहे. तुम्ही पॅन्डोरा बॉक्स ओपन केला आणि मग उद्या सगळीकडेच होईल ना. बरं, त्याच्याही मला आणखी मला अगोदर सांगायचं की एकोणीस दोन हजार एकोणीस पूर्वी जसे मराठा समाजाचे मोर्चे निघाले, गुजरातमध्ये ज्या पाटीदार पाटी पटेल, गुजर पुढे आणि त्याच्या पुढे जे आहेत जाट, सगळे ज्यात आंदोलन सुरू झाले की आम्हाला द्या म्हणून.
हो.
मग त्याच्यावर मोदी साहेबांनी काय केलं, तो ई डब्ल्यू एस आणला. त्याच्यामध्ये चक्क म्हटलेलं आहे, जे लोक शैक्षणिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या मागास आहे त्यांना शिक्षण आणि इतर ठिकाणी मदत व्हावी, पण ते ही मंडळी त्या आरक्षणात जाऊन बसू शकत नाही, म्हणजे S C S T O B सीमध्ये त्यांच्यासाठी ही सोय आम्ही करतो, चक्क म्हटलेलं उद्देशिकामध्ये. त्याच्यानंतर गुजरातमधल्या, राजस्थान, हरियाणा सगळी आंदोलनं थांबली, यांचं आंदोलन चालू. मग ई डब्ल्यू एस मिळाल्यानंतर परत यांना दहा टक्के मराठा आरक्षण दिलं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.